नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधीतरी नक्कीच जाणवला असेल, की काही लोकांना ना इतरांकडून सहजच कमी लेखलं जातं, म्हणजे त्यांना चिल्लर समजलं जातं.
हम्म. हो, बरोबर.
असं का होतं? आणि याच्या अगदी उलट मोठेपणाने जगणं म्हणजे नेमकं काय, ज्यामुळे लोक आपल्याला जास्त सिरियसली घेतील, आपल्या मताला किंमत देतील?
हा महत्वाचा प्रश्न आहे खरंच.
हो, तर आपल्याकडे ना याबद्दल विचार करायला लावणारे काही मुद्दे आहेत, एका स्रोतामधून घेतलेले आहेत.
हं. अच्छा.
आणि हे स्रोत मोठेपणाने जगण्याची कला याच संकल्पनेभोवती फिरतात. म्हणजे कारणं काय आणि उपाय काय हे सांगतात.
ओके.
हे मुद्दे एका व्हिडिओ स्क्रिप्टसारखे मांडलेले वाटतात, त्यामुळे ते बरेच थेट आणि व्यावहारिक आहेत.
म्हणजे समजायला सोपे असतील.
अगदी. चला तर मग जरा सविस्तर बघूया हे मुद्दे. लोकांच्या मनात आपली किंमत का कमी होते, नक्की काय कारणं असू शकतात?
आणि मग त्यावर उपाय काय करता येतील?
हो, आणि स्वतःची किंमत वाढवण्यासाठी काय करता येईल हे समजून घेऊया. ठीक आहे, चला उलगडून पाहूया हे सगळं.
नक्की.
तर आपल्या स्रोतानुसार पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे फालतूपणा.
फालतूपणा म्हणजे नेमकं काय?
म्हणजे सतत विनोदी किंवा अगदीच हलकं-फुलकं बोलणं, परिस्थितीचं गांभीर्य न बघता टिंगलटवाळी करणं. आता गंमत म्हणून ठीक आहे,
पण सतत तेच असेल तर?
हो, मग होतं काय की गंभीर प्रसंगी सुद्धा लोक आपल्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात. विचार करा, ऑफिसमध्ये महत्वाची मीटिंग आहे किंवा वर्गात गंभीर चर्चा सुरू आहे.
आणि तिथे कुणीतरी सतत जोक मारतोय.
अगदी. मग त्याच्याकडे कोण लक्ष देणार?
नाही का?
हम्म.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. गंमत अशी आहे की विनोदबुद्धी चांगली गोष्ट आहे, पण त्याचा अतिरेक किंवा चुकीच्या वेळी वापर तो आपल्या विश्वासार्हतेला धक्का पोचवतो.
हम्म.
म्हणजे मानसशास्त्र काय सांगतं की लोक नकळतपणे माणसांना त्यांच्या वागण्यावरून कप्प्यात टाकतात.
अच्छा.
जो सतत हलकेपणा दाखवतो त्याला लोक मनोरंजन करणारा म्हणून बघतात, पण जेव्हा जबाबदारीची वेळ येते
किंवा गंभीर निर्णयाची.
हो, तेव्हा त्याला सक्षम किंवा विश्वासू मानलं जात नाही. त्यामुळे कुठे थांबायचं हे कळणं महत्वाचं आहे. गंभीरता आणि विनोद यातला बॅलन्स साधायला हवा.
म्हणजे वेळेचं आणि जागेचं भान हवं. बरोबर. आता दुसरा मुद्दा बघूया. आपल्या स्रोतांमध्ये दुसरं कारण दिलंय जबाबदारी टाळणं.
हम्म, हे पण खूप कॉमन आहे.
हो ना, म्हणजे दिलेलं काम वेळेवर पूर्ण नाही करायचं, दिलेलं वचन पाळायचं नाही किंवा कामातून पळ काढायचा.
आणि मग लोकांच्या मनात एक प्रतिमा तयार होते.
की या व्यक्तीवर विसंबून राहता येत नाही.
आणि ही प्रतिमा खूप धोकादायक आहे, कारण हे थेट तुमच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उभं करतं.
बरोबर.
जेव्हा कोणी सतत जबाबदारी टाळतं तेव्हा व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात पण त्याची किंमत कमी होते. लोक विचार करतात, यांना काही सांगितलं तर ते होणारच नाही.
हम्म.
यातून फक्त कामाचं नुकसान होत नाही, नातेसंबंधांवर पण परिणाम होतो. जबाबदारी घेणं म्हणजे फक्त काम पूर्ण करणं नाही.
तर ते तुमच्या मॅच्युरिटीचं प्रतीक आहे.
अगदी. तुमच्या वचनबद्धतेचं, क्षमतेचं प्रतीक आहे. जी व्यक्ती जबाबदारी घेते तिच्यावर लोक जास्त विश्वास ठेवतात, तिला गांभीर्याने घेतात.
हे खरं आहे, जबाबदारी गेली की विश्वासार्हता गेलीच. आता तिसरा मुद्दा, जो मला वाटतं खूप लोकांना रिलेट करेल, किरकोळ गोष्टींवरून भांडणं.
हो हो हे तर
आपल्या स्रोतात उदाहरण पण दिलंय की दहा वीस रुपयांवरून वाद घालणं किंवा प्रत्येक छोट्या गोष्टीत मीच बरोबर असा हट्ट धरणं.
हम्म
अशा वागण्यामुळेही लोक कमी लेखू शकतात. काय वाटतं तुम्हाला?
हे वागणं खरं तर त्या व्यक्तीच्या दृष्टिकोनाची मर्यादा दाखवतं.
अच्छा.
म्हणजे बघा, जेव्हा कोणी सतत छोट्या क्षुल्लक गोष्टीत अडकून राहतं, तेव्हा इतरांना काय वाटतं की या व्यक्तीकडे मोठी स्वप्न नाहीत किंवा व्यापक विचार करण्याची क्षमताच नाही.
त्यांची सगळी एनर्जी छोट्या गोष्टीतच जाते.
अगदी. त्यांची ऊर्जा, लक्ष सगळं किरकोळ मतभेद आणि वादांमध्येच खर्च होतो. मानसशास्त्रीय दृष्ट्या बघितलं तर अशा व्यक्ती झिरो सम गेममध्ये अडकलेल्या असतात. म्हणजे त्यांना वाटतं दुसऱ्याच्या हारण्यातच आपला विजय आहे.
हम्म.
या उलट मोठी माणसं काय करतात? ते विन विनचा विचार करतात. छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून मोठ्या ध्येयांवर लक्ष देतात.
बरोबर.
त्यामुळे किरकोळ गोष्टीत अडकणारी व्यक्ती कधीच प्रभावशाली किंवा आदरणीय वाटत नाही.
म्हणजे आपलं लक्ष कुठे आहे यावरून आपलं मोठेपण ठरतं. आता चौथा मुद्दा, जो कदाचित या सगळ्याच्या मुळाशी असेल.
कोणता?
तो म्हणजे जेव्हा आपण स्वतःच स्वतःला कमी लेखतो.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आपणच जर आपल्या क्षमतेवर, विचारांवर विश्वास ठेवत नसू, तर मग इतरांकडून कशी अपेक्षा करणार?
यातली गंमत अशी आहे की आपली स्वतःबद्दलची जी प्रतिमा असते ना, सेल्फ इमेज, ती आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, देहबोलीतून सतत बाहेर पडत असते.
हां. कळत नकळतपणे.
अगदी. आणि लोक तेच संकेत पकडतात आणि आपल्याबद्दल मत बनवतात. जर तुम्ही तुमच्या बोलण्यात ठाम नसाल, तुमच्या निर्णयांवर शंका असाल,
किंवा सतत स्वतःला इतरांपेक्षा कमी समजत असाल.
तर लोक ते लगेच ओळखतात. आत्मविश्वासाचा अभाव हा इतरांना संदेश देतो की मला गांभीर्याने घेऊ नका.
बरोबर.
त्यामुळे इतरांनी आपल्याला गांभीर्याने घ्यावं असं वाटत असेल तर सुरुवात स्वतःपासून करायला हवी. स्वतःला महत्त्व द्यायला हवं, स्वतःची किंमत ओळखायला हवी.
तर ही झाली काही कारणं ज्यामुळे लोक आपल्याला चिल्लर समजू शकतात. पण मग आता यावर उपाय काय? कारणं समजली, आता बाहेर कसं पडायचं?
हो, उपायांबद्दल बोलूया.
आपल्या स्रोतांमध्ये पहिला उपाय सांगितला आहे, बोलण्यात गंभीरता आणणं.
गंभीरता म्हणजे सतत गंभीर चेहरा ठेवायचा?
नाही नाही, तसं नाही. म्हणजे चेहरा पाडून नाही राहायचं, पण महत्वाच्या वेळी योग्य ठिकाणी मुद्द्याला धरून आणि वजनदारपणे बोलणं गरजेचं आहे.
अनावश्यक विनोद किंवा फालतूपणा टाळायचा.
हो.
अगदी बरोबर. बोलण्यात गंभीरता आणणं म्हणजे काय, तर विचारपूर्वक बोलणं.
हम्म.
आपले शब्द निवडताना काळजी घेणं, कमी पण नेमकं बोलणं.
आवाजातला आत्मविश्वास, स्पष्टता हे पण महत्वाचं आहे.
हो.
जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या विषयावर बोलता तेव्हा तुमची देहबोली, तुमचा आवाज, तुमचे शब्द यात एक ताळमेळ हवा.
त्यांनी बोलण्याला वजन येतं.
बरोबर. लोकांना वाटतं की ही व्यक्ती विचार करून बोलतीये, उगच बडबडत नाही. पुन्हा तेच, हसणं खिदळणं बंद नाही करायचं, पण विनोदाची जागा कोणती आणि गंभीर चर्चेची जागा कोणती हे ओळखायला हवं.
म्हणजे बोलण्यातला तो समतोल आणि विचारपूर्वकता महत्वाची आहे. आता दुसरा उपाय, जो थेट दुसऱ्या कारणाशी जोडलेला आहे.
जबाबदारी स्वीकारणं.
अगदी. जे कारण होतं तेच उलटं केलं की उपाय मिळाला. दिलेलं काम, मग ते छोटं असो किंवा मोठं, ते वेळेत आणि नीट पूर्ण करणं.
आणि आपल्या शब्दाला जागणं, वचन पाळणं.
हे किती महत्वाचं आहे.
हे केवळ महत्वाचं नाही, हे तुमच्या कॅरेक्टरचा पाया आहे. जबाबदारी स्वीकारल्याने फक्त विश्वासार्हता वाढत नाही, लोक तुमच्यावर अवलंबून राहायला शिकतात.
हम्म. हो हो.
आणि जेव्हा लोक तुमच्यावर विश्वास ठेवून अवलंबून राहतात, ती तुमच्याबद्दलच्या आदराची पहिली आणि सगळ्यात भक्कम पायरी असते.
हम्म.
आणि जबाबदारी घेताना चुका होऊ शकतात, अपयश येऊ शकतं, पण महत्वाचं काय की तुम्ही त्यातून काय शिकता आणि पुढे कसे जाता.
हो, ते पण महत्वाचं आहे.
चुकांमधून शिकून पुन्हा प्रयत्न करणं हे सुद्धा जबाबदारी स्वीकारण्याचाच भाग आहे आणि ते तुमची चिकाटी आणि प्रामाणिकपणा दाखवतं. लोक अशा व्यक्तींचा जास्त आदर करतात.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की चुकांमधून शिकून पुढे जाणं. आता तिसरा उपाय आपल्या स्रोतांमध्ये सांगितला आहे, स्वतःवर गुंतवणूक करणे.
गुंतवणूक.
म्हणजे पैशांची, वेळेची, मेहनतीची.
आणि नाही नाही.
म्हणजे सतत नवीन गोष्टी शिकणं, वाचन करणं, आपली स्किल्स वाढवणं, स्वतःला अपडेट ठेवणं, या सगळ्याचा समावेश आहे यात.
अच्छा, याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर स्वतःवर केलेली गुंतवणूक तुमची मार्केट व्हॅल्यू वाढवते, मग ते कामाच्या ठिकाणी असो किंवा समाजात.
हम्म.
ज्ञान आणि कौशल्य तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं ठरवतात.
बरोबर.
जेव्हा तुमच्याकडे जास्त माहिती असते किंवा एखादं विशेष कौशल्य असतं,
किंवा एखाद्या विषयात तुम्ही एक्सपर्ट असता.
हो, तेव्हा लोक आपोआप सल्ल्यासाठी, मदतीसाठी तुमच्याकडे येतात. तुमचं मत विचारलं जातं.
बरोबर.
इतकंच नाही, स्वतःवर गुंतवणूक केल्याने तुमचा आत्मविश्वास पण वाढतो आणि तो तुमच्या वागण्या बोलण्यातून दिसतो, लोकांना प्रभावित करतो.
आणि ही गुंतवणूक फक्त पुस्तकी ज्ञान किंवा कामाच्या कौशल्यांपुरती नाहीये, बरोबर?
अगदी नाही. संवाद कौशल्य, भावनिक बुद्धिमत्ता, वेळेचं व्यवस्थापन शिकणं हे सगळं स्वतःवरची गुंतवणूकच आहे.
म्हणजे स्वतःला अधिक सक्षम बनवणं हा एक महत्वाचा उपाय आहे. आता चौथा उपाय थोडा वेगळा आहे, तो आहे आदर देण्या घेण्याचा.
हं.
आपल्या स्रोतानुसार इतरांना आदर देणं महत्वाचं आहे.
हं.
नम्रपणे बोलणं, कुणाची टिंगल न करणं, कुणाला कमी न लेखणं.
आणि मग आपल्यालाही आदर मिळतो.
हो, याच क्रमाने हा विचार कसा वाटतो?
हा विचार अगदी मूलभूत आहे आणि खूप महत्वाचा आहे. आदर ही एक, काय म्हणतात त्याला, टू वे प्रोसेस आहे.
हं, देवाणघेवाण.
बरोबर. तुम्ही इतरांना जसं वागवता तशीच वागणूक तुम्हाला परत मिळण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा तुम्ही इतरांच्या मतांचा, त्यांच्या वेळेचा, त्यांच्या भावनांचा आदर करता,
तेव्हा नकळतपणे तुम्ही त्यांच्या मनात तुमच्याबद्दल चांगली प्रतिमा तयार करत असता.
अगदी. आणि नम्रता म्हणजे लाचारी नव्हे.
नाही, अजिबात नाही.
नम्रता म्हणजे समोरच्या व्यक्तीला आणि तिच्या अस्तित्वाला महत्त्व देणं. जेव्हा तुम्ही इतरांना कमी लेखत नाही, टिंगल करत नाही, तेव्हा लोक तुम्हाला सुरक्षित, समजूतदार व्यक्ती म्हणून पाहतात.
आणि अशा व्यक्तीचा आदर केला जातोच.
हो.
इतरांना आदर देणं म्हणजे स्वतःचा आदर वाढवणं. मस्तच. आणि पाचवा उपाय, जो मला वाटतं या सगळ्याचा गाभा आहे, तो म्हणजे मोठ्या गोष्टींचा विचार करणं.
कोणता? Big picture thinking.
हो. छोट्या छोट्या गोष्टीत, किरकोळ वादांमध्ये किंवा नकारात्मकतेत अडकून न राहता आपलं आयुष्य अधिक चांगलं कसं होईल, आपली ध्येय कशी गाठता येतील.
आपण अधिक योगदान कसं देऊ शकू यावर लक्ष केंद्रित करणं.
अगदी.
यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की तुमचं फोकस कुठे आहे? तुमची मानसिक ऊर्जा कुठे खर्च होतीये? छोट्या गोष्टींवर की मोठ्या ध्येयांवर?
बरोबर.
जेव्हा तुम्ही तुमचा दृष्टिकोन मोठा करता तेव्हा छोट्या कुरबुरी, अपमान, मतभेद हे तुम्हाला कमी त्रासदायक वाटू लागतात. तुमची सहनशक्ती वाढते.
तुम्ही भावनिकदृष्ट्या त्यात अडकत नाही.
हो. हे फक्त तुमच्या मानसिक शांततेसाठी चांगलं नाही, तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांनाही हे जाणवतं. त्यांना दिसतं की ही व्यक्ती छोट्या गोष्टीत अडकणारी नाही, हिचा विचार मोठा आहे.
हं.
आणि अशा मोठ्या विचारांच्या व्यक्तींकडे लोक नेहमीच आदराने पाहतात, त्यांचा सल्ला घेतात, त्यांच्याकडून प्रेरणा घेतात.
ही तारणं आणि उपाय ऐकून आता काही उदाहरणं बघूया जी आपल्या स्रोतांमध्ये दिली आहेत. पहिलं उदाहरण ऑफिसमधलं आहे.
ओके.
ओके. एकाच टीममध्ये दोन व्यक्ती. पहिली व्यक्ती सतत कामात कुरबुरी काढते, लोकांबद्दल मागे वाईट बोलते, छोट्या गोष्टींवरून वाद घालते आणि काम कधीच वेळेवर करत नाही.
अच्छा.
दुसरी व्यक्ती शांतपणे आपलं काम करते, कोणाच्या भानगडीत पडत नाही, मुद्द्याचं बोलते आणि नेहमी आपलं काम वेळेत आणि चांगलं पूर्ण करते.
हं.
आता होतं काय, पहिल्या व्यक्तीला लोक टाळतात, तिच्याबद्दल चिल्लर किंवा नॉन सिरियस अशी कुजबूज करतात.
आणि दुसऱ्या व्यक्तीला?
तिला मात्र सगळे मान देतात, तिला प्रोफेशनल आणि आदरणीय समजतात. आणि गंमत म्हणजे दोघांची पदं किंवा अनुभव सारखाच असू शकतो.
पण फक्त वागणुकीमुळे एवढा फरक पडतो.
हो, केवळ वागणुकीमुळे त्यांना मिळणाऱ्या वागणुकीत आणि आदरात जमीन आसमानाचा फरक पडतो.
हे उदाहरण अगदी परफेक्ट आहे. यातून काय दिसतं तर तुमची रोजची वागणूक, तुमच्या सवयी, कामाप्रतीची निष्ठा, इतरांशी वागण्याची पद्धत.
या सगळ्या गोष्टी मिळून तुमची प्रतिमा तयार करतात.
अगदी. गंभीरता, जबाबदारी, कामावर लक्ष, व्यावसायिकता या गुणांमुळे दुसऱ्या व्यक्तीला आपोआप आदर मिळतो.
हां.
तर पहिल्या व्यक्तीच्या वागण्यातले ते नकारात्मक पैलू, वाद घालणं, कामात हलगर्जीपणा, निगेटिव्हिटी यामुळे तिची किंमत कमी होते.
जरी तिच्यात दुसरे चांगले गुण असले तरीही.
बरोबर. आता दुसरं उदाहरण थोडं वैयक्तिक आहे. राम आणि श्याम, दोन मित्र.
अच्छा.
लहानपणापासूनचे मित्र. रामचा स्वभाव कसा, तर प्रत्येक छोट्या गोष्टीवरून चिडचिड करणं, वाद घालणं, हट्ट करणं.
उदाहरणादाखल.
म्हणजे अगदी हॉटेलमध्ये बिलावरून वेटरशी भांडणं किंवा मित्रांमध्ये कोणी काही बोललं की लगेच त्याला विरोध करणं.
हां.
या उलट श्याम, तो शांत असतो, विचार करतो की ही गोष्ट भांडण्याइतकी महत्वाची आहे का. तो मोठा विचार करतो, संबंध जपण्यावर भर देतो.
मग पुढे काय होतं?
होतं काय की काही वर्षांनी श्याम समाजात, मित्रमंडळींमध्ये एक समजूतदार आणि आदरणीय व्यक्ती म्हणून ओळखला जातो. लोक त्याचं मत विचारात घेतात.
आणि राम?
रामला लोक आजही चिल्लर म्हणूनच ओळखतात, कारण त्याचा दृष्टिकोन, त्याची वागणूक अजूनही तशीच आहे.
हे उदाहरण खूप महत्वाचं आहे, कारण ते लाँग टर्म इफेक्ट्सवर बोट ठेवतं.
हो.
आज आपण ज्या लहान वाटणाऱ्या सवयी लावतो, ज्या प्रकारे वागतो, त्याचा परिणाम लगेच दिसत नाही कदाचित. पण वर्षानुवर्षे त्याच पद्धतीने वागत राहिल्यानं ती आपली ओळख बनते.
हं.
रामच्या बाबतीत त्याची ती चिडचिड करण्याची, वाद घालण्याची सवय त्याची ओळख बनली.
आणि श्यामच्या बाबतीत त्याचा समजूतदारपणा.
हो, त्याचा समजूतदारपणा, मोठा विचार करण्याची वृत्ती त्याची ओळख बनली. त्यामुळे आपल्या सवयी आणि आपला दृष्टिकोन हे फक्त तात्पुरते नसतात, ते आपलं भविष्यातलं सामाजिक स्थान आणि प्रतिष्ठा घडवतात.
म्हणजे आपल्या आजच्या सवयी आपलं उद्याचं स्थान ठरवतात. मग आता मुख्य प्रश्न येतो की हे सगळं ऐकून जर एखाद्याला वाटलं की अरे, माझ्यात पण यातल्या काही गोष्टी आहेत.
तर बदल कसा करायचा?
हो, लगेच सगळं बदलणं शक्य नसतं. आपल्या स्रोतांमध्ये यावर काही सोप्या गोष्टी सुचवल्या आहेत, जसं की रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त दोन मिनिटं स्वतःला विचारायचं.
काय विचारायचं?
की आज मी दिवसभरात लोकांशी कसा वागलो? माझं बोलणं, वागणं कुठे हलकं वाटलं का? कुठे मी उगाच वाद घातला का? कुठे जबाबदारी टाळली?
आत्मपरीक्षण, सेल्फ रिफ्लेक्शन हा बदलाच्या दिशेने पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे.
हम्म.
आपण नेमके कसे वागतो, बोलतो याबद्दल सजग होणं, सेल्फ अवेअरनेस, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
आपल्याला स्वतःलाच कळत नाही अनेकदा.
अगदी. आपल्याला स्वतःच्याच नकारात्मक सवयींची जाणीव नसते. इतरांच्या प्रतिक्रियांमधून किंवा अशा आत्मपरीक्षणामधून जेव्हा ही जाणीव होते, तेव्हाच बदलाची खरी सुरुवात होते. ही सजगता आली की आपण आपल्या वागणुकीवर नियंत्रण ठेवू शकतो.
आणि ही सजगता आल्यावर एकदम मोठा बदल करण्याऐवजी लहान वाटणाऱ्या सवयींपासून सुरुवात करायची.
हो, छोट्या स्टेप्स.
हो, जसं आपल्या स्रोतात म्हटलंय, छोट्या गोष्टींवर वाद घालणं जाणीवपूर्वक टाळायचं ठरवणं किंवा ऑफिसमध्ये दिलेलं एखादं छोटं काम सुद्धा वेळेच्या आधी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं.
किंवा कोणी काही बोलल्यास लगेच रिॲक्ट न करता क्षणभर थांबून विचार करणं.
अगदी. या लहान बदलांमधनं हळूहळू मोठा परिणाम साधता येतो.
अगदी बरोबर. याला ॲटॉमिक हॅबिट्स किंवा अणुसवयी म्हणतात.
मोठे बदल घडवायला खूप इच्छाशक्ती लागते आणि ते टिकवणं कठीण असतं.
हम्म.
पण रोज एक छोटासा एक टक्का सकारात्मक बदल करणं सोपं असतं आणि ते सातत्याने करता येतं.
उदाहरणार्थ?
जसं की रोज फक्त दहा मिनिटं काहीतरी नवीन वाचणं किंवा आठवड्यातून एकदा तरी वेळेवर पोचण्याचा संकल्प करणं. हे छोटे बदल आहेत, पण ते कालांतराने चक्रवाढ व्याजासारखे वाढतात.
आणि व्यक्तिमत्वात मोठा फरक घडवतात.
हो, महत्वाचं काय आहे? सातत्य आणि संयम, पेशन्स. हा बदल एका रात्रीत होत नाही हे लक्षात ठेवायला हवं.
अजून एक महत्वाचा मुद्दा आपल्या स्रोतात शेवटी मांडलाय, तो म्हणजे आपलं एकूण व्यक्तिमत्व काय सांगतं याचाही विचार करणं.
म्हणजे फक्त बोलणं वागणं नाही?
नाही, त्यासोबत आपले कपडे कसे आहेत, आपण कसे चालतो, कसे बोलतो, आपली बॉडी लँग्वेज कशी आहे, या सगळ्या गोष्टी नकळतपणे आपली प्रतिमा इतरांसमोर मांडत असतात.
हो, हे खरंय.
याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे.
निश्चितच. तुमचं बाह्यरूप आणि वर्तणूक हे बऱ्याचदा तुमच्या आतल्या स्थितीचं आणि आत्मविश्वासाचं प्रतिबिंब असतं.
हं.
लोक तुमच्या बोलण्याकडे लक्ष देण्याआधी तुमच्या दिसण्यावरून, तुमच्या देहबोलीवरून तुमच्याबद्दल एक प्राथमिक मत बनवतात.
फर्स्ट इम्प्रेशन ज्याला म्हणतात.
अगदी. व्यवस्थित प्रसंगानुरूप कपडे घालणं, ताठ आणि आत्मविश्वासाने चालणं, बोलताना डोळ्यात डोळे घालून बोलणं, पॉझिटिव्ह बॉडी लँग्वेज ठेवणं, या गोष्टी वरवरच्या वाटल्या तरी
त्या सिरियसनेस आणि कॉन्फिडन्सचा संदेश देतात.
बरोबर. त्यामुळे मोठेपणाने जगण्याच्या कलेमध्ये आपल्या एकूण व्यक्तिमत्व सादरीकरणावर लक्ष देणं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा, या विश्लेषणाचा अर्थ काय काढायचा, थोडक्यात सांगायचं तर?
तर असं की लोक आपल्याला चिल्लर का समजतात याचं कारण बऱ्याचदा आपल्याच वागण्यात, सवयींमध्ये आणि दृष्टिकोनात असतं.
अगदी. फालतूपणा टाळून गरजेपुरतं आणि वजनदार बोलणं.
जबाबदाऱ्या स्वीकारून त्या वेळेत पूर्ण करणं.
छोट्या गोष्टीत न अडकता मोठा विचार करणं.
स्वतःवर सतत गुंतवणूक करणं.
आणि स्वतःचा व इतरांचा आदर करणं, या गोष्टी जर आपण केल्या
तर लोक नक्कीच आपल्याला गांभीर्याने घेतील, आपला आदर करतील, आपली किंमत ओळखतील.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं वाक्य जे या स्रोतामध्ये शेवटी पुन्हा सांगितलंय ते म्हणजे, तुम्ही स्वतःला जितकं मोठं मानाल तितकेच लोक तुम्हाला मोठं मानतील.
कोणतं? वा.
याचा अर्थ अहंकारी होणं नाहीये.
नाही नाही.
तर स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं, स्वतःची योग्यता ओळखणं आणि त्यानुसार वागणं. सुरुवात नेहमी स्वतःपासून होते. जेव्हा तुम्ही स्वतःला किंमत देता तेव्हाच जग तुम्हाला किंमत देतं.
खरंच खूप विचार करायला लावणारे मुद्दे आहेत हे. जाता जाता एक प्रश्न मनात येतोय, जो ऐकणाऱ्यांनीही विचार करावा असं वाटतं.
हं, कोणता प्रश्न?
की केवळ इतरांनी आपल्याला चिल्लर समजू नये किंवा केवळ आपल्याला गांभीर्याने घ्यावं इतकंच पुरेसं आहे का, की या पलीकडे जाऊन आपल्या कामाच्या ठिकाणी, समाजात, आपल्या क्षेत्रात खऱ्या अर्थाने एक महत्त्वपूर्ण, प्रभावी आणि आदरणीय व्यक्ती म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी आजपासून अशी कोणती एक ठोस छोटीशी पायरी उचलता येईल ज्याने आपला प्रभाव हळूहळू वाढेल?
हा चांगला विचार आहे, विचार करायला लावणारा.
याचा विचार नक्की करा.